नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, हसायला यायला कारण एकच आहे, हे काही नाही, इकडं बघा शेवटपर्यंत तिथपर्यंत पूर्ण बाजार मित्रांनो दाबून भरलेला आहे. हा इकडे मी शेवटच्या टप्प्यात आलेलो आहे, तर म्हणून इकडे थोडी चालायला जागा बघायला भेटते, पण त्या पट्ट्यामध्ये बघतो इथून तर बिलकुल पण चालायला जागा नाही. एवढा मोठा बाजार मित्रांनो हा दाबून भरलेला आहे, म्हणजेच माल खूप आलेला आहे, पण जे घेणारे कस्टमर हे कुठेतरी खूप कमी झालेले आहेत. नाहीतर हा जो सीझन आहे मित्रांनो खूप जोरात चालणारा सीझन आहे, पण ऊसतोडीचं सीझन हे इलेक्शन नंतर लागणार आहे. तारखा पुढे वसरल्या कारणामुळे, तारखा पुढे सरकवल्या कारणाने बाजारात घेणाऱ्यांची संख्या खूप कमी झालेली आहे. तरीही आहेत बरेच जे घेत आहे, कारण की मित्रांनो वरून देखील जे कारखानेवाले त्यांनी देखील मुकरदमांना पैसे देणं बंद केलेत, कारण की आता खरेदी करता येणार नाही, एवढे लोक खरेदी करून फायदा नाही. अजून ऊसतोडीचे तारखा डिक्लेअर झालेले नाही आहेत, 2 महिने पुढे सरकवल्या कारणाने घेण्याचे जे होते घेणारे मुकरदम हे कमी झालेले आहेत. आता खूप जोरात चालला असता बाजार, म्हणून आहेच सगळ्याकडे गारेगार आहे. तिकडचा पट्टा व्यापार तो पाहिला असतो तो पण गारेगार होता, तिथं पण आहे बऱ्यापैकी ठीक आहे. बाजार मोठा असतो म्हणून एवढं वाटत नाही, पण बैलं खूप आहेत, बैलं खूप आहेत, पण गिऱ्हाईक कमी. तर चला तरी काय बाजार भाव मित्रांनो, गिऱ्हाईक जर असलं तरीही चांगल्या वस्तूला चांगल्या मालाचा मोल हा द्यावाच लागतो. कुठंतरी 5-10 हजारचा फरक पडेल कमी जास्त, याच्या व्यतिरिक्त नाही. बाजार तसंच तर 5,000 किंवा 10,000ने फास्ट असतो किंवा कमी असतो क्वालिटी बघून. तर चला, भरपूर माल आहे बाजारात मित्रांनो. हे बघा, नागोरीमध्ये शेतकऱ्यांचे बैल दिसू राहिले. कुठले गार्डन?
हा.
हे आपलं डोंगराळ गार्डन, पाचोरा गार्डन.
नाही, पाचोरा गाडा.
बरं, मित्रांनो जोड बघा, खांदी बघा. नागोरमध्ये अशीच खांदी असते, मोठी खांदी असते, उभी शिंगडी असते थोडी अशी, माप मस्त असतं, उंच पूर्ण.
नाही, आम्ही दाखले
काय किंमत म्हणून राहिले?
हा.
काय 1,10,000. झोपणीची गॅरंटी सगळी का?
संधी मारक्या बशा.
मार्क्या भाषा हॉस्पिटल सगळं बांधेल. काय लागली का मार्केटमध्ये मागणी आता?
हा, एका 38 मध्ये मागितला होता.
हां, वेगवेगळं मागितलं.
हा 42 मध्ये मागितलं. हा वर किड्याला मागितलं होता.
अच्छा, 42 मागितला, हा 38 मागितला. बरं, जोडची काय अपेक्षा आहे आपली? कुठपर्यंत झालं पाहिजे?
जोड 90 पर्यंत झाला.
90पर्यंत झालं पाहिजे. मोबाईल नंबर सांगा.
79 72 25 21 66.
79 72 25 21 66. तुमचं नाव?
दीपक भरत परदेशी.
दीपक परदेशी.
हां.
तुम्ही ना चप्पटाचं बरं म्हणजे लगे करा, नाव सांगा तुला.
हां, <laughs> मित्रांनो, आता हा संपूर्ण व्हिडिओ जो शेतकऱ्यांचा असणार आहे. तर कुठले जाता तुम्ही?
निंबोरा.
निंबोरा, पाचोरा निंबोरा. बरं, काय किंमत सांगतो जोडीची?
येणे 80,000.
80,000. दाताला सहा सहा का चार चार आहे?
चार चार.
अरे वा मित्रांनो, दाताला चार चार आहे. 80,000 रुपये किंमत सांगताय. गरीब आहेत का?
गरीब गरीब.
मारक्या बश्या उसपट्या सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी राहील.
बशा उशाला गॅरंटी.
बरं, काय किंमत म्हणले तुम्ही?
80,000.
80,000. लागली बाजारात काही मागणी?
मग 61,000पर्यंत लागेल.
61ला मागताय. काय अपेक्षा आहे आपली?
70पर्यंत.
70पर्यंत आहे. बरं, मोबाईल नंबर सांगा.
87 88 74 44 74 74.
87 88 74 44 74. तुमचं नाव?
यशवंत विकास सोनवणे.
यशवंत विकास सोनवणे. जर कोणीही चॅनल तर उधार जोड मागितली तर उधार द्यायची नाही. समोर हे दिवसभर काय जुपाय झोपून घे, रोकडा पैसे मग जोड द्यायची, हा, उधार द्यायची नाही. मित्रांनो, ही सगळ्यांनाच सांगणं आहे माझं की उधार जोड देताना तुमच्या ओळखीनुसार जोड द्या. जर तुम्ही समोरच्याला ओळखत असाल तर जोड द्या, किंवा मग दिवसभर तुमच्या घरी काय झोपाय झोपून घ्यायचं आणि संपूर्ण पैसे जागावर मोजून घ्या.
काम नाही आम्हाला. तुमच्या कन्नडचे सर.
कुठले बाबा? कन्नडचे. काय किंमत जोडीची?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये. लय लहान मुलगी जोडीपासून गेली नाही का?
नाही, मारीत नाही. बैल लहान मुलं, लहान मुलाला नाही, नवीन माणसाला नाही, कोणालाच नाही.
नाही का?
मारा भेनाचा समधी गॅरंटी राहील ती.
समजे गॅरंटी राहील. बरं, कामाची सगळी गॅरंटी राहील?
कामाची टोटल गॅरंटी. भर डांबरवर बी दामटून देऊ आम्ही तुम्हाला, शिवळ्यानी फिवळ्यानी काहीच नाही.
काहीच नाही. बरं, काय किंमत सांगता?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये. लागली काही किंमत बाजारात?
नाही, अजून काही नाही, आता चालू.
आत्ताच आले मित्रांनो, काही अजून लागलेलं नाही मागणी वगैरे, आत्ताच आले. जोडी मस्त आहे, मीडियम माप आहे. मोबाईल नंबर सांगा.
9665 38 60 13.
96 65 38 60 13.
60 13.
काय नाव? नमस्कार.
संतोष गोडके.
संतोष बोडके. नमस्कार शेठ.
नमस्कार नमस्कार.
हा.
किती इकले?
ही जोड देखील चालूच आली बाजारामध्ये, शेतकरी दिसत आहे. जोड पण छान आहे, मस्त मीडियम जोड, मीडियम मापाची जोड, मस्त जोड आहे. नऊ गोरे आहेत, काही टेन्शन नाही. दादा, कुठलं गाव तुमचं?
विंचू.
विंचूर आहे आपलं, धुळं विंचूर. बरं, काय किंमत सांगितली?
1,10,000.
1,10,000. दाताला
पूर्ण झाले.
पूर्ण झाले का? बरं, तुमच्याकडे कधीपासून होते?
गण 2 वरीस पाच.
2 वर्षापासून आहे. मग दात यंदाच केले का 2 वर्ष पहिलेच केले?
काय?
दात कधी केले?
दाता यंदा पुरं केली.
यंदा पूर्ण केले ना. तर मित्रांनो, दाता याच वर्षी पूर्ण झालेले आहेत, म्हणजे नवेच आहेत. काय म्हणले?
10,000.
1,10,000. दादा, झोपणीची सगळी गॅरंटी राहील, मारक्या बशा उसपट्या सगळे बांधेल. बरं,
मेरा बच्चा छोटा छोटा पकड़ता है हमारा क्या रे.
काय किंमत म्हणली आपलं? सॉरी, काही लागली का? आता आले?
आता चालू.
आता झाले का? मोबाईल नंबर सांगा, कोणाला सांग.
जरा सांगा.
फिर वाला जरा सांगा. 9.
भाऊ मी काय म्हणतो भाऊ, सांगता आणि त्यांना नंबर व्यवस्थित.
एक मिनिट, नंबर देतो मी तुम्हाला.
भाऊ पावरा आहे का? भावनी जोड आहे का?
97 52 29 98 99.
97 52 29 98 99. काय नाव?
काय नाव? रवीन.
रवीन. मित्रांनो ही एक जोड आहे शेतकऱ्यांची. दादा कुठलं गाव तुमचं?
कोळवाडी, कन्नड तालुक्यात.
कोलवाडी, कन्नड तालुका. बरं, काय किंमत जोडीची?
90,000.
90,000 रुपये. दाताला पूर्ण असतील ना?
हा, चालला कोरी.
कामाची सगळी गॅरंटी राहील.
हो.
काय लागली का बाजारात मागणी? काय लागली मागणी?
हा, मागणी 65 70 60 पर्यंत.
65-60ची लागली. काय अपेक्षा आपली?
आपली जवळपास 75 ते 70.
75 70ची. बरं, कामाची सगळी बोल राहील ना?
पुरी गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
84 080 46 41 0 0.
84080 46 41 0. तुमचं नाव?
राजेंद्र नागले.
राजेंद्र नागले. मित्रांनो हे बघा गावरान बैल आहे. लय दिवसात गावरान बैल पण बघायला भेटले, नाही तर गावरान बैल खूप कमी झालेले आहेत बघायला. कोणाची जोड आहे?
कब से फिरूंगी बाड़ा
तुमची का? कुठलं गाव दादा तुमचं?
नांदगाव.
नांदगावची आहे का? मित्रांनो जोड बघा मस्त, एक रंगी एक शिंगी, एक नंबर जोड आहे गावरानमध्ये. माप बघा, मागून दाखवतो तुम्हाला जोड वगैरे. हे बघा जोड. मित्रांनो जोड चांगली असली ना की मागून पुढून दाखवायला देखील छान वाटतं. हे बघा जोड, खांदी वगैरे सगळ्या गोष्टी बघा. काय किंमत म्हणले?
1,20,000.
1,20,000. दाताला किती आता हे? पूर्ण झाले?
पूर्ण झाले.
तुमच्याकडे कधीपासून आहेत?
बसवर बसून.
बस मग दात कधी पूर्ण केले त्यांनी आता?
केलं वर्षापूर्वी.
वर्षापूर्वी का? बरं, कामाला सगळं ओके?
सर्वे सर्वे.
अच्छा, घरच्या काहींचे का?
घरचे.
बरं बरं. लागली बाजारात काही मागणी?
हो, मागितले ना.
कितीपर्यंत मागताय?
70, 75, 80.
बरं, 70, 75, 80पर्यंत मागताय. काय अपेक्षा आपली काय?
1,10,000.
अच्छा, लाखाच्या वर शेंडी पटेल बाय असं. बरं, मोबाईल नंबर सांगा, कळवतो.
75 17 37 38 58.
75 17 37 38 58. तुमचं नाव?
बावराव.
भाऊराव. बरं, जर कोणीही चॅनल थ्रू उधार जोडी मागितली तर द्यायची नाही. समोर ये, दिवसभर तुला काय झोपायचं झोपून घे, रोकडा पैसे जागा ठेव, जोडी घेऊन जाय. बरं मित्रांनो, ही एक जोड, आपलं सॉरी जोड म्हणतोय मी, ते येऊ राहिलं तुम्हाला. वासरू बघा किती, दोन दात आहे का?
दोनदा.
दोन दात आहे. कुठलं गाव?
घाटावर तळणी.
घाटावरती तळणी, तालुका कन्नड का सिल्लोड?
तळणी. सिल्लोड.
बरं, काय किंमत म्हणते वासराची?
किंमत 81,000.
81,000. मित्रांनो, किंमत 81,000. झोपून दिशाल का छकडीला?
शेकडीला.
म्हणजे टांग्याचं शर्यतीचं आहे का फक्त असं टांग्याला चालू आहे गाड्यासारखं?
नाही, असं शेकडीला आणलेलं, कच्चे पडले ते पहिले.
हां,
शेकडीला आणलेला असं रनिंग दिलेली आहे फक्त.
शर्यतीची.
हा.
बरं, काय लागली बाजारात मागणी?
हा, लागली ना.
कितीची?
55, 50, 55.
बरं, काय अपेक्षा आपली?
त्यापेक्षा 71 पर्यंत, 71.
71पर्यंत. मोबाईल नंबर सांगा.
99 75
9975
75, 99 75 75 24 88.
9975 75 2488. तुमचं नाव?
काकासाहेब देशमुख.
काकासाहेब देशमुख. मित्रांनो, ही एक जोड देखील शेतकऱ्यांची आहे. दात पाहू राहिले आता पूर्ण आहेत. कुठलं गाव भैया? मालेगाव राजमना. बरं मित्रांनो, मालेगाव राजमनाचे ते. काय किंमत सांगता भाऊ जोडीची? 1.5 लाख रुपये. बरं मित्रांनो, 1.5 लाख रुपये किंमत सांगता जोडीची. पण जोड बघा मस्त आहे, एक नंबर. काय लागली का बाजारात मागणी? कोणी मागितलं का आता?
मागितलं आहे 90.
हां, 90ला मागितलं.
90ला मागितलं.
काय अपेक्षा आपली फायनल?
1 लाख 20.
1,20,000. खानदेशी फार्मर. 1,20,000. मित्रांनो, त्यांची इच्छा आहे, अपेक्षा आहे. 90ला मागितले. मागून दाखवून देतो, हे बघा. हो भाऊ, हो हो हो, तर मागच्या वेळेस मुलगा होता ना लहान. हा ना भाऊ, हो हो. मोबाईल नंबर सांगा भाऊ.
कुठले बैल? कुठले बैल?
राजमान.
राजमान. राजमान, राजमान.
नमस्कार नमस्कार, सांगा. मित्रांनो, यांचा मोबाईल नंबर आहे 9284711021. 9284711021. काय नाव? दत्तू. बरं, जर कोणीही चॅनल मार्फत उधार जोड मागितली द्यायची नाही. हां, रोकडा रोकडी द्यायची. हा, आता दुपारीच.
मित्रांनो, ही देखील जोड शेतकऱ्यांची जी. दादा, कुठलं गाव तुमचं? पाचोरा, अंतुर्ली का? बरं मित्रांनो, पाचोरा, अंतुर्ली पाचोरा इथले आहेत. काय किंमत सांगता जोडीची?
1.25.
मित्रांनो, 1.25 किंमत सांगताय, 1.25 लाख रुपये किंमत सांगताय. बाकी समोर काय लागली का मागणी मार्केटमध्ये?
हो, झालं.
कितीपर्यंत मागितले?
90,000ची मागणी झाली त्यांची.
90ची झाली का? काय अपेक्षा आपली फायनल?
आपली फायनल 1.5.
1.5ची अपेक्षा फायनल आहे. दाताला पूर्ण सहा सहा आहे का?
दाताला सहा सहा.
कामाची सगळी बोली राहील?
हा, सर्वी सर्वी.
मार्क्या बशा उसपट सर्वे.
हो, सर्वी.
बरं, मोबाईल नंबर सांगा, कोणी आला सांगतो.
8459673359.
8459673359.
3359.
तुमचं नाव?
हेमंत पाटील.
हेमंत पाटील. जर कोणीही चॅनल मार्फत उधार जोडी मागितली, द्यायची नाही.
हो.
समोर यायचं, झुपून घ्यायचं, दिवसभर काय झुपायचं म्हणा, रोकडा रोकडी पेमेंट.
हो, द्यायचं.
बरं, चालतं, ठीक आहे. मित्रांनो, ही देखील जोड शेतकऱ्यांची आहे.
हा.
कुठलं गाव भैया?
युट्यूबचे नाही.
नांदगाव डॉक्टरवाडी.
नांदगाव डॉक्टरवाडी.
डॉक्टरवाडी.
बरं, काय किंमत दादा? 1,10,000. दाताला सहा सहा आहे.
सहा सहा दाती.
बरं, मारक्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी राहील. गरीब आहेत का? मित्रांनो, खिल्लारमध्ये गरीब असणं म्हणजे नशीबच आहे. आणि आता खिल्लारमध्ये मारायचं प्रमाण खूप जास्त प्रमाणावरती आहे. काय लागली मार्केटमध्ये मागणी?
नाही अजून.
नाही का अजून?
हॅलो.
मोबाईल नंबर सांगा.
एक मागत होता, आम्ही नाही सांगू राहिलो तुम्हाला.
हॅलो.
शेतकरी येते त्यांचे आहे.
ते त्यांचं आहे का, तुमचं नाही का?
नाही ना, इकडे ये लिंबाकडे.
नाही.
बरं मित्रांनो, हे शेतकरी यांच्यावाले.
ये ना इकडे ये ना. बरं बरं, चालेल.
मोबाईल नंबर सांगा भाऊ.
9657 5121
9657 5121 61. तुमचं नाव?
विलास येरम.
विलास एरम.
येरम.
मित्रांनो, ही देखील जोड शेतकऱ्यांची आहे. आता एवढ्या बैलांमध्ये फिरणं सगळ्यात बरोबर खिल्लार म्हणजे मार्का बैल तर रिस्क आहे. एवढं बरं आहे, खिल्लारमध्ये लात मारायचं प्रमाण कमी असतं, माळीमध्ये खूप असतं लात मारायचं प्रमाण. दादा, कुठलं गाव? कन्नडचे का? काय किंमत सांगतो जोडीची? हां,
विचारलं नाही, बोलले नाही, आम्ही थांबेल.
तुम्ही घेणार आहे, देणार आहे कोणी? मला वाटलं तुम्ही बोलता, म्हटलं तुमची जोड. बरं, कुठलं आहे बाबा तुम्ही?
आम्ही शेवगे, पारोळा तालुका.
पारोळा तालुका शेवगे.
हा.
बरं, दर मारत नाही ना?
नाही नाही, हा एक थोडं डोका आला होता बरोबर.
बरं, तो डोका आला होता थोडासा.
हा, थोडा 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 एवढा जास्त नाही.
बरं बरं. मित्रांनो, शेतकरी लगेच सांगून दिला, तो थोडा डोका आला होतो.
हा, मग बरोबर आहे ना.
आता व्यापाऱ्याला असं दोन बैलाच्या कानपड्यात ठेवले असते, बैल लगेच घाबरला असतं.
हा,
बरं चालेल, काय हरकत नाही. काय किंमत म्हणले? किंमत 95.
95.
दाताला
बघून घ्या तुम्ही दात वगैरे.
नाही. माझा चॅनल आहे, मी बाजारभाव दाखवतोय. चॅनल आहे माझा. जर कोणी गिरायक असलं तुमच्यापर्यंत गिरायक येईल असं.
हा,
दाताला काय सहा आहे काय करतात ते?
काहीच नाही, पूर्ण झाले आता, आताच पूर्ण झाले.
पूर्ण झाले का? आताच पूर्ण झाले.
हा, बघून घे चालते, बघून घे.
नाही नाही, काय टेन्शन नाही.
नाही का?
कामाची बोली सगळी राहील.
हा, सगळ्या कामाले, सगळं सगळं सगळं.
गाडी वखर नाकर लोजिया सगळं सगळं. तो तिकडचा थोडं आणि आपल्या भागात नाही, जे लोखंड नागर आपल्या भागात नाही.
लोखंड नागर दूर राहू नाही बरोबर. नाही, एक सांगतोय, काही काही लोक काही बी सांगत ना मग नागरला चालतो का भाऊ?
बरोबर, लोखंड नागर. हा नाही, खरे गोष्ट.
तर लाकड्या नागरला हाकलतो आम्ही.
आपला बळीरामला आकलता, पण आपला लोखंडाला नाही ना.
हा, बळीरामला, हा बळीराम नाही.
बरं ठीक आहे, काय टेन्शन नाही. मोबाईल नंबर सांगा, कोणी आलं सांगतो.
मोबाईल नंबर माझ्या लक्षात नाही, पण मुलगा आहे माझा, मुलगाचा मोबाईल नंबर आहे.
नाही, ठीक आहे.
पण शेवगे, शेवगे प्रभाळ, तालुका पारोळा.
तुमचं गाव शेवगे बोलले तुम्ही, तालुका तालुका पारोळा. बरं, तुमचं नाव काय?
माझं नाव नगराज वेडू मोरे.
नगराज वेडू मोरे.
वेडू मोरे.
मित्रांनो, जर तुम्ही कोणी जवळपासचे असणार ना, तर यांचा फोटो वगैरे किंवा कोणाची कोणाची ओळख निघते जिकडे तिकडे, जोडी आवडली असेल तुम्ही यांचं नाव फोटो वगैरे सगळं आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात.
हा हा हो.
जर कोणी उधार मागितलं, उधार द्यायची नाही.
नाही <laughs> नाही, उधार आपल्याला हा.
हां, लोक इंजन निघाले. हां मित्रांनो, ही देखील जोड आहे बघा. तुमची.
हा.
कुठलं गाव दादा तुमचं?
हतनूर.
हातनूर, तालुका कन्नड.
हो, कन्नड. हा, कर्जात कोरली.
बरं, दाताला किती जोड? सहा का करतात? करतात करू राहिले. कामाची बोली सगळी?
सगळे बोली कामाचे.
बरं, व्यापारी का आपण?
हा, मी दोनच बैल आणले.
किती जोडे आणले? दोन बैल आणले. बरं, तुमचा बाजार कुठला मग करायचा?
आमचा लासूर आहे, मनूर आहे.
लासूर, मनोर लासूर.
हा, चाळीसगावला आणतो.
बरं, कामाची बोली सगळी?
सगळे बोली. 100 रुपयावर बैल.
मग 100 रुपयावर बैल.
हा, घ्या ना.
मोबाईल नंबर सांगा.
7387 44 94 65.
7387 44 94 65. तुमचं नाव?
हा, समीर शेख आसिफ.
समीर शेख आशिक.
हा
चॅनलचं नाव सांगून कोणी उधार मागितलं द्यायचं नाही. हा, तुमची ओळख नसेल तुम्ही उधार द्यायचं.
हा हा हा, ठीक आहे.
गावरान बैल आहे शेतकऱ्यांचे आहेत. बाबा कुठलं गाव? कातर. कातर ना, येवला तालुका. बरं, काय किंमत जोडीची?
1 लाख रुपये. दाताला करदात?
नाही, साधा.
सहा दाते दोघी पण. कामाची बोली सगळी, मारक्या बशा उसपट्या सगळी बोल रे. आता काय लागली का मार्केटमध्ये मागणी?
नाही, काही नाही.
नाही का अजून? बरं, मोबाईल नंबर सांगा, कोणी आला सांगतो.
9764.
9764 77 76 34.
77
तुमचं नाव?
बाळासाहेब मुरलीधर सोनवणे.
बाळासाहेब मुरलीधर सोनवणे. चालतंय. मित्रांनो, बैल बघा, मस्त आहे, छान. ठीक आहे. हा लाल कंधारमध्ये तो हा कुठला जाते ते?
हे गावरान.
गावराने वाटत नाही, वेगळ्याच जात आहे तो. मित्रांनो, हा तो लाल कंधारमध्ये मस्त आहे, एक नंबर. जोड तर भारी लावली. कलर मिसमॅच आहे पण जोड मस्त आहे. एक सारखं माप आहे. दादा, जुपणीला सगळं ओके का?
हा, ओके.
हां, कामाची बोली सगळी राहील ना?
सगळं ओके, सगळं बोललो.
काय किंमत सांगता?
सांगायचं 31.
सांगायला 1,30,000. दाताला किती ते?
आवरी.
कर्ज थवारेला आहे. कामाची बोली सगळी राहील?
सगळं बोलली.
बरं, गरीब आहेत.
गरीब एकदम.
काय लागली बाजारात मागणी?
लागली.
कितीची?
85.
85. काय अपेक्षा आपली?
एक.
1 लाखाची अपेक्षा आहे. बरं, मोबाईल नंबर सांगा, कोणी आलं सांगतो.
मोबाईल नंबर घ्या ना, 86 00 64 68 15.
86 00 64 68 15. तुमचं नाव?
रघुनाथ शेळके.
रघुनाथ शेळके. किती बैल आणले?
4 2.
अजून एक कुठे? हे आपले दोघी. काय सांगता दोघांची? दोघांचे काय सांगता?
दोघांच्या रेट त्यांच्याकडे दे.
हां, काय म्हणते?
समोर माणसाकडे.
हे तुमचे बैल नाही का?
नाही, त्यांचे 3 आहे.
मग कोणते तुमचे? तीन आहे का? बरं, हे पण शेतकऱ्यांचे बैल आहे. भाऊ, बैल तुला दाबून जरा मारतो का?
या. नाही.
नाही का? कुठलं गाव?
साकुरी.
साकुरी, नांदगाव,
हा, विरोध साकुरी.
मालेगाव.
हा.
बरं, काय किंमत?
1,20,000.
1,20,000.
हा.
दाताला किती बैल करतात का?
हा, कर्जाचे पाहून घ्या मग.
बरं, याला साईडला का ना गोऱ्याला
हा,
बाबाजूला.
ते काय ते जवळचेच आहे, वर इकडे वर आहे.
काय लागली बाजारात मागणी? कोणी मागितले का बाज?
नाही, आताच उतरला रे.
आता उतरले.
हा.
बरं, बाजार पाहिला कस काय भरेले?
हा, आता आहेत बी ते काय आपली बी किंमत आहे तर ठीक नाही तर आपले काय बा.
हा, घरी.
हा, असं.
बरं, झुपणीची सगळी गॅरंटी राहील?
हो.
हां, मोबाईल नंबर सांगा.
हा, त्या भाऊ.
Mobile number.
8999, 8999.
8999
63 42 24.
63 42 24.
24.
तुमचं नाव?
दत्तू दशरथ केसकर.
दत्तू दशरथ केसकर, साखर.
केसकर. साकोरी.
उधार द्यायची नाही जोड कोणाला चॅनल थ्रू.
नाही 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 नाही.
हां, मित्रांनो, एक कमेंट आली होती मला की आकाश भाऊ म्हणे तू पण आता भारी जोड्या दाखवायला लागलाय म्हणे, थोडा हलक्या जोड्या दाखवा असं. मित्रांनो, हलक्या जोडींसाठी ना धुळा बाजार चांगला आहे, शिरपूर बाजार चांगला आहे. जर कोणी दाखवत असेल यूट्यूबला तर नक्की बघत चला ते देखील. आणि जो चाळीसगाव बाजार आहे मित्रांनो, सध्या तर एवढे भारी बैल येत आहे, शेतकऱ्यांकडे एवढं भारी माप आहे, जे शेतकऱ्यांनी दाबून ठेवलं होतं, कुठेतरी आशा होती शेतकऱ्यांना की चांगला दाम लागेल, पण आता ह्या ऊसतोडीची तारीख पुढे गेल्यामुळे जे टायरचे भारी बैल होते त्यांचे देखील मित्रांनो दाम उतरलेले आहेत. कारण की अजून 2 महिने शेतकऱ्यांना ते बैल सांभाळावे लागतील, म्हणून कुठेतरी दाम उतरला. तर आपण जोड्या लय भारी भारी आलेल्या आहेत मित्रांनो. ज्या काही भारी जोड्या आहेत त्यांना व्यापारी लोक दाम लावतात, मग त्यांच्या दावणीला बांधत असतात, मग त्यांच्या दावणीवरती त्याची दाम वगैरे लागत असतो. शेतकऱ्यांकडे नाही लागत पाहिजे तसं दाम, शेतकरी पण एवढा दाम लागत नाही. व्यापाऱ्याकडे कसं असतं, बऱ्याचदा लोक उधार घेतात ना, म्हणून दाम लावून देतात. शेतकरीला सगळा पैसा रोकडा लागतो. तर चला, एक तुमची कमेंट होती थोडे कमी याची बैल दाखवा म्हणून. आता ही बघा पूर्ण दावण आहे, ही संपूर्ण दावण कमी किमतीची दावण आहे, ही पण तुम्हाला दाखवतो.
हा, कोण आहे?
भाऊ होता भाऊ आहे का?
यूट्यूब आहे का?
चालेल, ठीक आहे. हो, कुठलं गाव तुमचं?
आम्ही घाटाच्या वरती तीसगाव धाम.
घाटाच्या वरती. अच्छा, हे सगळे ऊसतोडीसाठी बैल आहे.
ऊस तोडीसाठी.
बरं, तसं शेती कामाचे आहेत का बैल?
शेती कामं सगळं ऊस तोडीला.
नाही तर फक्त गाड्याला चालतील, वखराला वगैरे सगळं कामाला.
नाही नाही नाही, सगळे कामाला चालते, गॅरंटी त्यांची सगळे.
बरं, हे आपले उभे आहेत.
हे सगळे आपले जे तिथून दावणी तिथपर्यंत सगळे.
बरं, ही जोड काय सांगता येईल? डायरेक्ट द्याय घ्यायची टप्पा.
यांचे सांगाचे 75,000 रुपये, तुम्ही 60ला देऊन टाक.
हां, द्यायचे 60ला देऊन टाकशा. मित्रांनो, 30,000च्या भावाने एक बैल सांगायचे 75, 10 द्यायचे सांगून दिले त्या भावाने, 60,000ला जोड.
हां, हो.
बरं, हां, हा एकटा आहे, हा एकटा आहे.
नाही, दोन्ही आहे, दोन्ही जोडचे.
अजून कुठं?
ही जोड आहे, ही जोड आहे, ती जोड आहे.
अच्छा, ही जोडी मला वाटलं ही जोडी.
हां,
ठीक आहे, हिचं काय सांगितलं?
हिचे देऊन टाकू 45.
45. बरं, हिचं काय सांगता?
हिचे 60,000.
60,000. हिचं काय सांगता?
तिचे 70.
70. तो सफेद एकटा आहे का?
नाही, हो, ते एक पलीकडचं.
हां, तो तिकडचा माडवी का? हां, काय सांगता यांचं?
माडवी. ते 35,000.
35,000. इथपर्यंत पुढे. बरं, एवढाच आहे.
बस झालं.
चालेल, ठीक.
एवढी दावणी.
मोबाईल नंबर सांगा.
9834513218.
9834 513218.
513218.
तुमचं नाव?
सुदाम राठोड, धामणगाव.
सुदाम राठोड. गाव?
धामणगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजी.
धामणगाव, तालुका? चालेल, ठीक.